प्रत्येक जण आलं की दारातून यायचं नाही, कुत्रे दारात बसवते आणि कुत्रे अंगावर लावते. गिरणीत जर आलं तर कोणी
हा प्रकार नंद निंदनीय आहे. मारहाण करणं आम्ही समर्थन कधीही करणार नाही, कारण आम्ही वारकरी माणसं आहेत. कुठलंही कीर्तन भजन काहीही करू देत नाहीत.
हे प्रकार कुणाला जर विचारला तरी खोटा आहे हे सिद्धच होईल.
बीडमधल्या गावकऱ्यांची ही मतं आहेत मारहाण झालेल्या महिला वकिलाबाबत. गावकऱ्यांच्या या आरोपांमुळे मारहाणीच्या या घटनेची दुसरी बाजू समोर आली आहे. एकीकडे बीडमध्ये महिला वकिलाला झालेल्या मारहाणीची राज्यात चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे या प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. कारण महिलेला झालेली मारहाण गावकऱ्यांनी केली नाही असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. उलट या महिला वकीलच गावकऱ्यांना कसा त्रास देतात याचा पाढाच गावकऱ्यांनी वाचलाय. नेमकं काय घडलंय पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. बीडच्या अंबेजोगाई तालुक्यातल्या सनगाव इथं महिला वकील ज्ञानेश्वरी अंजान यांना बेदम मारहाण झाल्याची घटना घडली. ही मारहाण गावातल्याच नऊ जणांनी केल्याचा आरोप या महिला वकिलांनी केला. या प्रकरणात पोलिसांनी गावच्या सरपंचांसह दहा जणांवर युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करत कारवाई सुरू केली. पण या महिला वकिलाला गावातल्या कुणीही मारहाण केली नाही असं सांगत महिला वकिलाचे आरोप गावकऱ्यांनी फेटाळून लावलेत. पिठाच्या गिरणीवर येणाऱ्या लोकांच्या अंगावर वकीलबाई कुत्रे सोडतात असाही आरोप नंदाबाई अंजान यांनी केलाय.
गिरणीपासून आम्हाला काही त्रास होत नाही, पण ती प्रत्येक जण आलं की दारातून यायचं नाही, कुत्रे दारात बसवते आणि कुत्रे अंगावर लावते. गिरणीत जर आलं तर कोणी काही झालं तरी असं प्रत्येक माणसाला, ती प्रत्येक माणूस आमच्या घरी येते, बघा ही अशी करायली म्हणून, मग आम्ही काय करायचं? प्रत्येक माणसाला तोंड देता देता मी नाकी नऊ आले. प्रत्येकाला गिरणीत सातच्या आठच्या पुढे यायचं नाही म्हणते.
मग नेमकी ती मारहाण कोणी केलं?
मारहाण कुणी केली साहेब ती काहीच माहित नाही, त्याच्यात कुणाचाही दोष नाही गावातल्याचा. हा, त्याचे त्यांचं त्यांच्याच घरी असते सारखं. दररोज आमच्या शेजारीचं घर, त्यांचं घरीच भांडणं झालेले रोज मला ऐकायला येते. बहिणी बहिणी भांडणं करतात, चुलते चुलते भांडणं करतात, सगळे असं कुणी ना कुणी त्यांच्यात भांडणं. आणि ते स्वतः वकील असल्यामुळं प्रत्येक माणसाला असं हे करते वकिलीच्या जोरावर. तुमचं बघते पाणी, मी जर वर कपडे वाळू घाला गेले, पाणी जर तिच्या पत्रेवर पडलं तर म्हणते तू काय टाकलंस माझ्या पत्रेवर, तू काय म्हण वर गेलीस, मला वर साधं गच्चीवर सुद्धा जायला मुभा नाही, एवढा त्रास आहे मला तिचा. सगळे माझे नोकरदार आहेत, सगळे गावाच्या बाहेर राहतात, मुंबईला माझा मुलगा राहतोय आणि मी एकटी असतात आम्ही इथं तिघ जण. माझ्या सासऱ्याला पण तिनं तसंच केलं आहे, स्वतःचे आजोबा मारलेत आणि माझ्या सासऱ्याला मध्ये धरलं आहे.
महिला वकील ज्ञानेश्वरी यांनी गावातल्या मंदिरावर असलेल्या भोंग्याचा त्रास होत असल्याचा आरोप केला होता. याबाबतही गावकऱ्यांनी त्यांची बाजू मांडली आहे. मारहाणीचं समर्थन करणार नाही, पण ही मारहाण गावातल्या लोकांनी केली नसल्याचं ग्रामस्थ ठामपणे सांगतायत.
हा प्रकार नंद निंदनीय आहे. मारहाण करणं आम्ही समर्थन कधीही करणार नाही, कारण आम्ही वारकरी माणसं आहेत. पण हे कोणी मारलं, कुठं मारलं, काय मारलं, आम्हाला ह्याच्यातलं काहीच माहीत नाही साहेब. फक्त आमचे माणसं मागतात त्याचे अडकविले.
आणि हे का म्हणतो तर मी ह्याच्या अगोदर तुम्हाला ते सविस्तर सांगितलं की कोणत्या गुन्ह्यात आम्ही नसताना आमच्यावर कसे गुन्हे लादले ती. आणि हो प्र हा प्रकार तसाच आहे.
म्हणजे काय तथ्यता नाही त्याच्यात.
हा, काही नाही काही नाही. त्या मारहाण झाली ही गोष्ट खरी, पण ती कोणी केली आम्हाला माहीत नाही आणि आम्ही समर्थन करणार नाही नाही त्या मारहाणीचं. अहो त्यांनी एकदा त्या चुलत्या पुतण्यानी मारहाण म्हणजे मारहाण केली व चुलत्या भावाभावानी. आता बापू इथे तर बापू इकडे माझ्यापाशी. हा शिरेनं बबेनं ह्या पोरीनं मा चार पाच वर्षापूर्वी दगडादगडीची मारहाण केली ती का नाही? आणि त्या वक्ताला तुम्हाला सांगतो क आमच्यावरती केस केली आणि भांडणं त्यांनी केली. तसं ते भांडणं कुठं केले कोणी केले हे आम्हाला माहीत नाही, पण भांडणं आम्ही करणार नाहीत. आम्ही आमचे प परपंच बघावेत का भांडणं करावेत?
नाही नाही, आता त्यांनी जी तक्रार केली की हे भोंगे आणि गिरणीचा त्रास आहे म्हणून त्यांना मारहाण केली असं त्यांचं म्हणणं आहे.
हां,
तुमचं त्याच्यावर काय म्हणणं आहे?
त्यांनी भोंगे बंद करून आज जवळजवळ सहा महिने झाले. ते चातुर्मासाचा काकडा हा आमच्या बापदादाच्या अगोदरपासून आहे. आता ते थोडं सुधारणा झाली, स्पीकर लावून काकडा करतो जेणेकरून माता भगिनी लेकराली चांगलं यावं म्हणजे चांगलं व्हावं म्हणून, आणि त्याच्यामुळं काकडा करतो आम्ही. आणि काकडा जर स्पीकर लावून केला तर मा माता भगिनी उठतात, लेकरं उठते, उठायची म्हणजे त्यांना सवय जडती. आम्ही हा चांगला करता उपक्रम राबविला आहे, आम्ही वाईटा करता नाही. त्याचा त्रास व्हायला त्यांना, कारण दुष्टाला दुष्ट प्रवृत्तीच्या माणसाला चांगलं कधीच आवडलं नाही. तर अजून एक गोष्ट सांगतो मी, का काकडाच नाही तर त्यांनी कुठलंही कीर्तन भजन काहीही करू देत नाहीत. त्याचा त्याचा त्यांना त्रास होतोय. त्यांचं घर आहे इथून गावाच्या कडेला पलीकड, गावाच्या भोवतालचे जे मंदिराच्या भोवतालचे घर आहेत त्यांना त्याचा त्रास नाही. फक्त त्यांना त्यांना त्रास आहे. मात्र त्यांना एकच त्रास आहे की त्यांना फक्त ईर्ष्येपोटी काही कुठं चालू द्यायचं नाही. ही आता चौथा पाचवा सरपंच आहे की ह्या सरपंचाला अशा अशा भीतीच धरलेली. तुम्हाला सविस्तर पाहिजे असलं तर मी सविस्तर याच्यावर तास दोन तास बोलू शकतो.
तर हे आरोप खोटे आहेत. ज्ञानेश्वरी अंजान यांनी आपल्या वडिलांना डांबलं होतं असाही आरोप ग्रामस्थ रजनीकांत मुंडे यांनी केलाय. अंगावर उठलेल्या वळ्यांबाबतही त्यांनी शंका उपस्थित केली आहे.
हे प्रकार कुणाला जर विचारला तरी खोटा आहे हे सिद्धच होईल. आणि ती वकील मॅडम काय एवढ्या हे नाही निब्बर नाहीत की त्यांनी दहा जणांचा मार खाल्ला असेल किंवा दहा जणांचा मार सहन करत्याल, अशाही नाहीत त्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आमच्या वडिलाला सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला होता. त्याला बरेच दिवस झाले त्यांना कोपन दिलं होतं असं उदार, त्याचे पैसे आणाय गेल्याच्या नंतर त्यांनी वडिलाला धरून ठेवलं होतं घरात, पैसे मागा डबल येताल का म्हणून. हे असे माणसं आहेत, त्यांना म्हणजे कोणती गोष्ट दिली तर महागारी आणायला सुद्धा काम नाही.
आणि हे असे एक्सपर्ट आहेत एवढे की खोटा गुन्हा म्हणजे ह्यांना काही वाटतच नाही दुसरा टाकायला. दुसऱ्याला म्हणजे चिलर समजायचं, स्वतःच्या म, म, शिक्षणाचा गलत फायदा घ्यायचा आणि पोलिसाला असं बेजार करायचं की बारीक बारीक गोष्टीला लगेच फोन करायचा, गिरणी चालू केली, माझ्याकडे धुळ्याच्या आली, ते फोटो व्हायरल झाली, ह्यांनी कसे काय त्यांनी कलर लावून टाकलाय का ह्यांनी ह्यांच्या घरगुती मॅटर झालेत ह्यांचा काहीच आम्हाला माहीत नाही.
मग हे जे फोटो व्हायरल झाले हा
कारण की त्यांनी स्व- एवढे ते दु- म, विचार ह्यांचे वाईट आहेत की ह्यांनी स्वतःला कलर सुद्धा लावून घेतला असेल, त्याचं सुद्धा चेकअप करा तुम्ही. सरकार ते पोलिसांनी यावं, त्यांचं सगळं तपासावं, त्याच्यात कळल काय केलंय त्यांनी, खरंच मारहाणी केली का काय केलंय. पोलीस प्रशासनानं त्याची दखल चांगल्या पद्धतीने घ्यावी एवढं सांगतो. किंवा आम आदमीला त्रास देऊ नका.
एकंदरीत या मारहाण प्रकरणात आता पोलिसांची कसोटी असणार आहे. महिला वकिलानं गावातल्या दहा जणांवर मारहाणीचे आरोप केलेत, तर गावकऱ्यांनी ही मारहाण वकीलबाईंच्या घरात अंतर्गत वादातून झाली असावी असा संशय व्यक्त केलाय. महिला वकिलाचे आरोप खोटे आणि निराधार असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आता पोलीस या प्रकरणात कशी चौकशी करणार आणि नेमकी कोणती सत्य बाजू समोर येणार हे पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.